महाराष्ट्र समिती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा शेतकरी नेते माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे यांच्या माध्यमातून आज बाळंतवाडी कंधार येथे MRS पक्षाच्या वतीने बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन MRSचे घेण्यात येणार आहे. या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये MRSच्या माध्यमातून निवडणुका लढवण्याचे अभिवचन आणि निर्धार या ठिकाणी शंकर अण्णा धोंडगे यांनी केलेला आहे. त्यासोबतच आगामी होणारी विधानसभा निवडणूक हे लोहा मतदारसंघामधून मीच जिंकणार आहे असा आत्मविश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे पत्रकार परिषदेमध्ये जे काही संवाद साधला ते आपण पाहूयात समता मराठी नेटवर्क या माध्यमातून.
ते सगळ्याला आवडणारा रंग आहे आणि काय वादग्रस्त नाही.
अण्णा, तुम्ही महाराष्ट्र राज्य समितीची स्थापना केली, आता तुम्ही पक्षप्रमुख आहात, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कंधार लोहा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहात?
तर महाराष्ट्राचं नेतृत्व जरी केलं तरी मी विधानसभा लढविणारच आहे ना. विधानसभा न लढविता नेतृत्व मी पहिल्यांदा आज जाहीर केलं ना, आणि मी जवळपास एक वर्षापासून जाहीर करतो की मी विधानसभा लढणार आहे, कारण माझं इथलं स्वप्न अधुरं आहे आणि लढणार आहे नुसतं नाही, यावेळी ती जिंकणार आहे.
महाराष्ट्रातल्या सर्व पुढाऱ्यांना मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन हवे आहे, MRSला पाहिजे की नाही?
आमचं बोलणं चालणं चालू आहे, आमचं सगळ्या संघ, मी सांगितलं ना तुमच्या कॅसेटमध्ये, माझं सगळ्यासोबत बोलणं चाललं, सगळ्यासोबत.
वंचितसोबत जाणार आहेत का तुम्ही?
काळ ठरवील, बोलणं चालणं चालू आहे. मी आज तारखेत नाही सांगणार तुम्हाला, 4 तारखेला तुम्हाला ते दाखवतो, पण आमची चर्चा चालू आहे.
उद्या लोह्याला OBCंचा मेळावा आहे, त्यांची एक आघाडी आहे, त्यांच्यासोबत काय बोलणं आहे का?
त्याच्यातल्या काही नेत्यासोबत आमची चर्चा आहे. तर कसं आहे, काही गटतट आहेत.
कशी राहणार आहे रणनीती? म्हणजे आता किती पक्ष येणार आहे तुम्ही, कशी आघाडी राहणार आहे तुमची? मोकळं सांगितलं तर.
आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत खंडीभर तर नक्की राहणार आणि असं नाही कॉन्ट्रोवर्सी, वादग्रस्त लोक तुम्हाला आवडेल असे.
लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये कोणाचं आव्हान आहे तुम्हाला? आता तुम्ही जाहीर केला आज की मी निवडणूक लढवणार आहे, लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये कोणाचं आव्हान आहे?
हा, माझ्या आयुष्यात मी कधी कुणाला आव्हान मानलंच नाही, लोकशाही आहे का? आणि अहो हे तर काय बारीक सारीक, तुम्ही 25-30 वर्ष बघता, मी कुणाच्याही अंगावर पडलेला माणूस होती, पण काही तांत्रिक अडचणीनं आता ती 4 करण्यात आलेली आहे. आणि त्या अधिवेशन सर्वसाधारण महाराष्ट्रातून आमच्या घटक पक्षाचे किंवा या आघाडीला भविष्यात जोडल्या जाणारे जे काही मित्र आहेत, किमान 50,000 प्रतिनिधी त्या अधिवेशनाला उपस्थित राहतील अशी सर्वसाधारण आमची तयारी आहे. मधल्या या राहिलेल्या 7-8 दिवसामध्ये काही आज काही मी त्यांचा आपल्यापुढे उल्लेख करणार नाही. काही मित्रांसोबत, राजकीय मित्रांसोबत, काही आघाड्यासोबत मधल्या 2-3 दिवसामध्ये आमच्या चर्चाही आहेत आणि साधारण 4 नांदेडच्या व्यासपीठावर तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला की येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेला एक चांगला आणि सक्षम पर्याय वाटेल एवढे चेहरे आणि एवढे आमचे मित्र निश्चितपणे तुम्हाला त्या व्यासपीठावर 4 तारखेला दिसतील. लोहा आणि कंधार उद्याच्या 4 तारखेच्या अधिवेशनाचं यजमानपद असल्याने मुद्दाम खरं तर वन डे बिफोरच कालच निमंत्रण सगळ्यांना दिले आणि जास्तीची जबाबदारी ही आपल्या कंधार लोहा तालुक्यावर असल्यामुळे किंवा मतदारसंघावर असल्यामुळे उद्याचे अधिवेशन यशस्वी करण्याच्या निमित्ताने म्हणून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आज बोलावून त्याचं निमंत्रण आणि ते अधिवेशन यशस्वी करण्याच्या बाबतीत आम्ही त्यांना विनंती केली. MRS पक्ष महाराष्ट्र राज्य समिती स्थापना केली नांदेडला. सगळ्या महाराष्ट्रातले आमचे BRSचे समन्वयक जवळपास 150 समन्वयक प्रमुख, कारण समितीकडून त्यामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी भाग घ्यावा, कारण मधल्या वर्षभरामध्ये अगदी राजकीय ताकदीची चांगली चांगली त्यांच्या एकूण कार्यावर आणि कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन महाराष्ट्रातली चांगली चांगली राजकीय मंडळी BRS पक्षामध्ये जॉईन झाली होती आणि जवळपास काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये आमची भेट झाल्यानंतर त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन आणि